ते राज्याच्या लेवलचे आहेत, माझी पात्रता नाही आहे. माझ्या सासूबाईची शिकवण आहे, नमे तो भारी बरे. अरे जरी माझे शिक्षण नाही आहे ना, मला अनुभव आहेत. मी सुशिक्षित नाही आहे ना, पण संस्कारी आहे. मी निवडणुकीला उभी आहे म्हणूनच चालू पुरता तुमची सेवा करत नाहीये. वापरायला आली, माझ्याजवळ होतं नाही होतं आहे, तरी मी सढळ हाताने माझी मुलं, माझा पती, आम्ही सगळेजण कोणाची मदत करतो आणि गरीबाच्या सुख दुःखात हेच माझं शिक्षण आहे. अरे दादा, टेलर व्यवसाय काय तू टीका करा ना, या टेलरनी तू नांग मग खुर्ची घालेले पहिले. हा नाही ते ना तुला आता कपडा पंगरी धरणगाव मत मागणं पडतं. हा आम्ही ठरायलेलं होता की आपण एवढं उच्च लेवलला नाही आहे, तो राज्यानं प्रतिनिधी आहे, मंत्री साहेब आहे, आपली शोभा देणार नाहीये टीका करणार. मी पोराचे बी सांगेन तर ते आपली लेवल नाही आहे. कोणी चुकणं चुकू द्या, आपण त्याच नावावर बोलार नाही. मनापेक्षा त्या वयानं खूप लहान आहेत, पण पद मोठं आहे ना, तेच ना त्याची शोभा नाही देत. आणि अजून म्हणे आपलं ट्रॅक्टर आहे समोर उमेदवार टेलर आहे. अरे टेलरनी ते खुर्ची घाली, मग तुला पहिले आठ dharangaon मा कोणी घाली? 35 वर्ष आमनं जीन म्हणजे यानं सूत्र चाललात बिचारा दादा ना. इथला तो मंत्री आमदार बनावा. मी रात्रात जागेले बटा कार्यकर्ता हिच्याले बटा हिच्या पाजेली मिनी आ बिचारा पाय दिसावा आहे. आणि आडे सांगे नानाले तुम लढ, आम कपडे संभालते. या बिचारा या बटा याचे काही तर आहे नाही होत. आम्ही जर रेस मारतो ना, आज विधानसभावर आम्ही राहतो, पण आमच्या गरज नाही आहे रेस मारावा आणि आमच्या लालूच बी नाही आहे. आम्ही काम करतोस ना, जनता ना करता करतास कोणताच काम ना आमना हिस्सा ना वाटा नफा ना तोटा आणि टक्का ना चट्टा काही नाही आमना आलं. अरे तुमचा सारखा गोर गरीब जनतानी सेवा आहेच म्हणा शिक्षण आहे. तुम्ही काय म्हणा शिक्षण देख मन डोका गण कॉम्प्युटर आहे, गोर गरीबनी सेवा आहे ना, आईच दुवा आहे मन पोरसले.